राधानगरी तालुक्यातील दाजीपूर येथील ऋषिकेश स्टे होम येथे जुगार अड्ड्यावर छापा टाकून पोलिसांनी जवळपास 13 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. राधानगरी पोलिसांनी काल 31 डिसेंबर रोजी सायंकाळी ही कारवाई करत 6 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. या कारवाईमुळे राधानगरी तालुक्यातील जुगार बहादरांचे धाबे दणाणले आहेत. ओलवण येथील सागर खंदारे यांच्या मालकीच्या ऋषिकेश स्टे होम येथे जुगार सुरू असल्याची खबर पोलिसांना मिळाली होती. काल सायंकाळी पोलिसांनी सापळा रचून या जुगार अड्ड्यावर छापा टाकला. या कारवाईत 72,000 रुपये रोख, मोबाईल, चारचाकी गाडी असा 12,97,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत प्रदीप पाटील राहणार सावंतवाडी, आनंद मेटी राहणार कुडाळ, प्रकाश साळवी, किशोर सामंत, बाळू बाने, मिलिंद कुबडे राहणार फोंडाघाट आणि स्टे होमचे मालक सागर खंदारे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर कारवाई दरम्यान काही जण पळून जाण्यात यशस्वी झाले आहेत.
काल 31च्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री पंडित साहेब यांनी अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबत आम्हाला सूचना दिल्या होत्या. तसेच दारू पिऊन वाहन चालवणाऱ्यावर कारवाई करावी याबाबत आम्हाला सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्हाला मिळालेल्या माहितीवरून दाजीपूर या ठिकाणी ओलवण जवळ होमस्टे या ठिकाणी कोकणातील 6 इसम आम्हाला जुगार खेळताना मिळून आले. त्याप्रमाणे आम्ही त्यांच्यावर कारवाई केली आहे. सदर कारवाईमध्ये 72,000 रुपये रोख रक्कम, एक क्रेटा गाडी व 2 मोबाईल असं मुद्देमाल जप्त केलेला आहे.
राधानगरीचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी MT Gheridkar, PSI Shweta Patil, Vijay Patil, Krishna Yadav यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.